मागील भांडणाच्या कारणावरून शहरात दोन गटात तुफान हाणामारी. कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये बस स्थानकाजवळ पायल फुटवेअर जवळ दोन गटात मागील भांडणाच्या कारणावरून दिनांक 17 जून 2024 रोजी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास तुफान हाणामारी झाली असून त्यात 3 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ शिर्डी साईबाबा हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. सदरच्या घटनेवरून फिर्यादी नयन संजय मेहेर राहणार गांधीनगर कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी नंबर 1 आझर शेख, 2 राजू डगळे, 3 इरफान शेख, 4 फैजल सय्यद व इतर 2 ते 3 सर्व राहणार कोपरगाव यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात वादविवाद झाल्याने काही काळ तणावाचे वातावरण बघायला मिळाले असून घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाकडून घटनेच्या ठिकाणी फौजफाटा बोलावण्यात आला होता.